आणि एक महत्त्वाची बातमी, पंढरपुरातील चंद्रभागेच्या ऐलतिरी विठ्ठल मंदिर तर पैलतीरावर आषाढी यात्रेच्या निमित्त जुळं पंढरपूर निर्माण होत आहे. पैलतीरी असणाऱ्या पासष्ट एकर परिसरात आषाढी यात्रेत चार लाख भाविक वास्तव्यास असतात. पंधरा लाख भाविकांच्या उपस्थितीत आषाढीचा सोहळा होतो. याच जुळस पंढरपूरची यंदाच्या आषाढीसाठी वैशिष्ट्यांचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी संकेत कुलकर्णी यांनी, आपण पाहूयात.
आषाढी यात्रेमध्ये पंढरपुरात येणाऱ्या वारकरी भक्तांची राहण्याची व्यवस्था व्हावी यासाठी चंद्रभागेच्या पहिल्या तीरावर निसर्गरम्य अशा पासष्ट एकरची निर्मिती करण्यात आलेली आहे. याच पासष्ट एकरवर सुमारे चारशे पन्नासहून अधिक प्लॉट्स, एक ते तीन गुंठ्यापर्यंतचे प्लॉट्स खरं तर दिंड्यांना या ठिकाणी दिले जातात. गतवर्षी या ठिकाणी चार लाख ऐंशी हजाराहून अधिकचे भाविक आल्याची शासकीय नोंद आहे. यंदा देखील चार ते साडेचार लाख भाविक या संपूर्ण परिसरात वास्तव्यास असतील असा प्रशासनाचा अंदाज आहे. यासाठी सुमारे पंधराशे ते सोळाशे शौचालयांची उभारणी खरं तर या ठिकाणी करण्यात आली आहे. एकंदर पंढरपूरच्या वारीमध्ये पंधरा लाख भाविक येतील असा अंदाज आहे. यापैकी चार लाख भाविक जर या पासष्ट एकरामध्ये वास्तव्यास असतील तर पंढरपूरच्या शहरावर असणारा ताण कमी होऊन पंचवीस टक्के भाविकांची मांदियाळी या चंद्रभागेच्या पैलतीरी असणाऱ्या पासष्ट एकरवर होईल. त्यामुळे निश्चितच हे पासष्ट एकर एक प्रति जुळं पंढरपूर आणि वारकऱ्यांसाठी असणारा भक्तीचा सागर म्हणून उदयास येताना दिसतंय. याच पासष्ट एकरवरची जी निसर्गरम्य दृश्य आहेत ही खास करून आपण दाखवतोय आणि याच पासष्ट एकरवर आता येणाऱ्या आषाढी वारीत वारकऱ्यांच्या भक्तीचा महापूर येणार आहे आणि हरिनामाचा जयघोष होणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू मिसाळसह Sanket Kulkarni, N D T V Marathi, Pandharpur.